मंडळी, एक जबरदस्त तेल घेऊन आलेलो आहे जे तुमची केस गळती थांबवणार आहे, तुम्हाला टक्कल पडण्यापासून वाचवणार आहे. होय, आणि अत्यंत साधे पदार्थ आहेत, सोपे पदार्थ आहेत, सहज तुमच्या किचनमध्ये सापडतील आणि आजूबाजूला तुम्हाला सहज दोन तीन पदार्थ मिळून जातात. तर ह्या पाच ते सहा पदार्थांपासून एक तेल मी बनवणार आहे आणि या तेलापासून तुमची केस गळती शंभर टक्के शून्य होणार, तुम्हाला टक्कल पडायचं थांबणार आहे. आणि हे तेल तुम्ही घरी बनवा, बघा शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येणार आहे. हे तेल कसं बनवायचं यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. मंडळी, आपण बघतोय बघा याच्यामध्ये मी पॅराशूटचं तेल टाकलेलं आहे, म्हणजे नारळाचं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी टाकले आहेत मेथीदाणे. आपल्याला माहीत असेल मेथीदाणे याच्यामध्ये प्रोटीन असतं आणि ते आपल्या शरीरासाठी आणि तुमच्या केसांसाठी अत्यंत आवश्यक असतं. यानंतर आपण टाकलेले आहेत पांढरे तीळ. बघा पांढरे तीळ, या तिळामध्ये देखील पोषण तत्व खूप सारे असतात आणि तुमच्या केसांचं पोषण बाहेरून करण्यासाठी देखील तिळाचं तेल आवश्यक असतं आणि म्हणून तिळाचं तेल देखील नारळात मिक्स व्हावं म्हणून आपण हे तीळ काय केलेले आहेत, एक चमचा या मिश्रणामध्ये घेतलेले आहेत. मी तुम्हाला एक उदाहरण तत्वावर तुम्हाला दाखवतोय, त्याप्रमाणे प्रमाण तुम्ही वाढवत जायचं आहे. आता मी याच्यामध्ये मेथीदाणे अगोदर टाकलेत आणि त्यानंतर पांढरे तीळ टाकलेले आहेत आणि हे खोबऱ्याचं तेल उकळतंय. आपण फ्लेम छोटी ठेवलेली आहे ज्यामुळे ते जळणार नाही. आता तिसरा पदार्थ तुम्ही बघताय ते आहेत काळे तीळ. पांढरे तीळ झाल्यानंतर मी घेतलेले आहेत काळे तीळ. पांढरे तीळ आणि काळे तीळ याच्यामधले जे गुणधर्म आहेत ते थोडेसे वेगवेगळे असतात आणि म्हणून दोन्ही प्रकारचे तीळ आपण आपल्या आजच्या उपायामध्ये घेतलेले आहेत. बघा हा देखील साधारण एक ते दीड चमचा मी टाकणार आहे. फक्त नारळाच्या तेलाने संपूर्ण केसांचं पोषण होत नाही, तर वेगवेगळ्या प्रकारचे तेल हे एकत्र जर आपण त्याच्यामध्ये टाकले तर त्याचा आपल्या संपूर्ण केसांचं पोषण करण्यामध्ये चांगला फायदा होतो. बाजारात आपण अनेक महागडे तेलं बघतो, हे तेल आपण याची याने केस गळती थांबते, परंतु हे खूप महाग असतात. त्यापेक्षा तुम्ही असं घरगुती प्रकारचं तेल बनवू शकता. आपण आता याच्यात तीन पदार्थ टाकलेले आहेत, तुम्हाला माहितीसाठी जाणून घ्या. मेथीदाणे आहेत, पांढरे तीळ आहेत आणि काळे तीळ आहेत. आता पुढचा जो पदार्थ आहे तो अत्यंत शक्तिशाली आहे आणि यामुळेच तुमची निम्मी केस गळती जी आहे ती शंभर टक्के कमी होते. बघा हे आहे जास्वंदाची पानं. आता बाजारामध्ये डायरेक्ट जास्वंदाचं तेल देखील उपलब्ध आहे. त्यापेक्षा आजूबाजूला आपल्या जास्वंदाचं झाड असतं, या झाडाची पानं घ्या, कापून घ्या, स्वच्छ धुवून घ्या आणि याचे अशा प्रकारे तुकडे करा आणि त्यानंतर आपल्या या मिश्रणामध्ये टाका. जास्वंदामध्ये सुद्धा तुमची केस गळती थांबवण्याची, केसांची वाढ चांगली करण्याची ताकद असते म्हणून याचा सगळा जो अर्क आहे तो आपल्या तेलात येईल याची आपण काळजी घ्यायची. आणि पुढचा देखील तितकाच शक्तिशाली पदार्थ ती म्हणजे कढीपत्ता. आता कढीपत्त्याच्या तेलाने देखील केस गळती थांबते हे मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. आता आपण याच्यामध्ये हा कढीपत्ता काय करणार आहोत, टाकणार आहोत. हा कढीपत्ता देखील त्या मी छोट्या प्रमाणामध्ये घेतलेला आहे आणि हे सगळं मिश्रण जे आहे एकजीव होणार आहे, उकळून येणार आहे. जोपर्यंत जास्वंदाची पानं आणि कढीपत्त्याची पानं काळी पडत नाही तोपर्यंत आपल्याला हे मंद आचेवर काय करायचं आहे, उकळून घ्यायचं आहे. आणि मंद आचेवर उकळताना जळत नाही आणि व्यवस्थित सगळ्या पदार्थांचा जो अर्क आहे तो अर्क या आपल्या तेलामध्ये येत असतो. बघा हळूहळू लालसरपणा येत जाईल सगळ्याच पदार्थांना आणि त्यानंतर जास्वंदाची पानं आणि कढीपत्त्याची पानं ज्यावेळेस पूर्ण कडक होतील, काळी होतील, त्यावेळेस आपण हे मिश्रण काय करणार आहोत, काढून घेणार आहोत. आपण बघतो की अनुवंशिकता सोडून बाकीच्या इतर कारणांमुळे जर तुमचे केस गळायला लागलेले असतील अकाली अगदी पंचवीसी तीसीमध्ये, तर तुमच्यासाठी हा उपाय अत्यंत उपयोगाचा आहे. त्यानंतर मी गाळून घेतलेला आहे हा गाळणीने आणि त्यानंतर माझं हे तेल अशा प्रकारे तयार आहे. हे काय करायचं तर रोज रात्री झोपताना हलकंसं डोक्यामध्ये लावायचं, साधारण अर्ध्या चमच्यापेक्षा कमी लागणार आहे. त्याने हलक्या हाताने मालिश करा, तुम्हाला अत्यंत चांगलं फ्रेश देखील वाटेलच. त्याचबरोबर तुमची केस गळती जाऊन तुमच्या केसांचं पोषण होईल आणि स्त्रियांसाठी देखील केस तुमची लांब सडक काळे भोर शंभर टक्के होणार आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं ALL AROUND Ayurveda Marathi हे फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.